प्रभाग क्रमांक दोन मधील शेकडो युवकांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटमध्ये उत्स्फूर्त प्रवेश. श्री राजकिशोर पापा मोदी यांच्या नेतृत्वावर तरुणांचा प्रचंड विश्वास. अंबाजोगाई शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील पटाईत गल्ली परिसरात आज मोठा राजकीय कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात शेकडो युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादा पवार गट उत्स्फूर्त प्रवेश करून आपली निष्ठा पक्षाशी जोडली. या पक्षप्रवेश सोहळ्यात श्री राजकिशोर पापा मोदी, अंकुश हेडे, शहबाज मणियार, संकेत राजकिशोर मोदी यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते. समाजातील नव्या उमेदीने भारलेल्या या तरुणांचा विकास आणि स्थैर्याचा मार्ग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या विचारधारेवर विश्वास दर्शविला. या प्रवेश सोहळ्यात सहभागी झालेल्या प्रमुख युवकांमध्ये अनिकेत पटाईत, युवराज पटाईत, बालाजी सुरवसे, आदित्य सोमवंशी, गणेश पटाईत, पवन भवर, महेश शिंदे, सर्जेराव पटाईत, अनिकेत काले, नामदेव पवार, कृष्णा जेधे, अविनाश हेडे, अनिकेत घोडके, गुलाब भवर, दत्ता जेधे, कृष्णा कालदाते, आदित्य जेधे, बबलू हेडे, अंकुश पटाईत, पंकज कालदाते, किरण पाथरकर आणि मानव कालदाते यांचा समावेश आहे. या युवकांनी पक्षप्रवेशानंतर एकमुखाने सांगितले की, आम्ही सर्वजण विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवतो. राजकिशोर पापा मोदी यांनी प्रभागातील जनतेसाठी केलेले कार्य आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी त्यांची झटपट सेवा पाहता आम्ही त्यांना आगामी नगरपालिकेत भक्कम पाठिंबा देऊ. या मोठ्या प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट अधिक मजबूत झाला असून आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत राजकिशोर पापा मोदी यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्यासाठी हे सर्व युवक कंबर कसून मैदानात उतरले आहे. या सोहळ्यात परिसरातील ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रभागातील वातावरण राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयघोषाने दुमदुमून गेले.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. अं, पहिल्यांदा आपण इथं सगळेजण एकत्रित भेटत आहोत आणि मला हे पाहून तुमची जी युनिटी आहे आणि एकता आहे हे पाहून मला फार मनाला आनंद वाटला. आणि आपले जे अंबाजोगाईचे एवढ्या वर्षांपासून आपल्या सगळ्यांना सांभाळत आहेत, एका पालकासारखं आपल्याला सोबत घेऊन चालत आहे, सर्व जाती, धर्म, पंथ, संप्रदाय यांच्या सगळ्यांचं एक पालकत्व ज्यांनी स्वीकारलेलं आहे आणि अंबाजोगाईला अंबाजोगाईच्या विकासाची एक दिशा जी ज्यांनी दिलेली आहे, तसेच आपले राजकिशोर पापा मोदी साहेब आणि विदेशात शिक्षण घेऊन एक नवा विचार, एक नवे धोरण, एक नवी नीती घेऊन आणि एक नवी ऊर्जा घेऊन आपल्या समोर जुळलेले आहेत माननीय संकेत भैया अ, मोदी साहेब. तर या सगळ्यांची विचारधारा आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम, आत्मविश्वास आणि संघटन याद्वारे आपण नक्कीच यावर्षी जी निवडणूक आहे ती नक्कीच जिंकू आणि पापा मोदी साहेबांना या शहराचं पुन्हा एकदा नगराध्यक्ष आपल्याला करायचं आहे. सोबतच वार्ड क्रमांक एक मधले जे आपले भाऊ इथं जोडलेले आहेत, त्यांनी संकेत भैया मोदी यांना जे प्र- पहिल्यांदाच नगरसेवकाच्या शर्यतीत आहेत त्यांना प्रचंड बहुमतानं निव- अं, निवडणुकीत विजयी करायचं आहे. सोबतच दोन नंबरमध्ये जे आहेत त्यांनी अंकुश भैया हेडे जे आपले अं, तिथले उमेदवार आहेत आणि शहबाज मनियार मी, आमची जी युती आहे त्याला एक मोठा अं, बळ दिलेला आहे. तर आता फक्त एक नंबर आणि दोन नंबर मध्ये एवढंच टसल असेल की लीड कुठून जास्त भेटते, एक नंबर मधून पापा मोदी साहेबांना लीड भेटते का दोन मधून भेटते. तर हे आता आमच्या सोबतची टक्कर आहे, बाकी काहीच राहिलेलं नाही याच्यामध्ये निवडणुकीत. तर सगळ्यांना मी अ, शुभेच्छा देतो. सोबतच अ, पापा मोदी साहेबांना मी धन्यवाद देतो की यांनी आमच्यासारख्या तरुणाईवर, सुशिक्षित उमेदवारांवर विश्वास दर्शवला. एकीकडे म्हटलं जातं की राजकारणामध्ये सुशिक्षित लोकांना स्थान दिलं जात नाही, तरुणांना स्थान दिलं जात नाही, पण पापा मोदी साहेबांनी हे दाखवून दिलं अंबाजोगाईमध्ये की जे सुशिक्षित आहेत, जे तरुण काहीतरी करू इच्छितात, जे ध्येयवेडी आहेत त्यांना देखील इथं संधी दिली जाईल. संकेत मोदी साहेब हे अमेरिकेतून शिक्षण घेऊन वापस आलेले आहेत, मी तैवानमधून शिक्षण घेऊन वापस आलेलो आहे. तर एक फॉरेनमधून शिक्षित लोक तिथं त्यांनी जे गोष्टी पाहिलेल्या आहेत त्या अंबाजोगाईमध्ये कशा पद्धतीने आपल्याला त्याची अंमलबजावणी करता येईल, ही सगळी गोष्ट पापा मोदी साहेबांनी नजरेसमोर ठेवून उमेदवार निश्चित केले आहेत. सोबतच अंकुश हेडे साहेबांचा जे एक नेटवर्क आहे सशक्त आणि त्यांची आठ वर्षांची मेहनत आहे त्या वॉर्डामध्ये, सगळ्या अंबाजोगाईमध्ये, तर निश्चितच या सगळ्यांची मेहनत एक फलद्रूपास येईल आणि तीन तारखेला गुलाल आपलाच असेल, आवाज देखील आपलाच असेल. धन्यवाद.
विजय गुलाल आपलाच.
अ, खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी तरुणांचं प्रतिनिधित्व करणारे आमचे सहकारी अनिकेत पटाईत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज शेकडो लोकांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. सर्वप्रथम मी अनिकेत पटाईत याचं अभिनंदन करतो आणि अनिकेतला हे विश्वास देऊ इच्छितो की अनिकेत, तुम्ही ज्या विश्वासाने आमच्या सोबत आलात, अंबाजोगाई शहराचा सर्वांगीण विकास असेल, अंबाजोगाई शहरातील सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन काम करायचं असेल, हे काम आम्ही करणार आहे. आत्ताच आपण पाहिलं असेल की आपले सहकारी वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक दोन चे उमेदवार शहबाज पठाण की जे सॉरी शहबाज मनियार हे प्रभाग क्रमांक दोन चे उमेदवार आहेत आणि ह्यांनी छत्तीसगड येथे एक दिवसाचा मुख्यमंत्री म्हणून एक दिवस त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याचं काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन मधले आमचे दुसरे सहकारी अंकुश हेडे, एक तरुण, एक सामान्य कुटुंबातून येऊन स्वतःच्या प्रयत्नातून त्यांनी स्वतःचं विश्व निर्माण केलं. व्यवसायाच्या माध्यमातून आज शंभर दोनशे लोकांना त्यांनी रोजगार दिला आणि तशा पद्धतीची ही एक जोडी की जी लोकांच्या कामामध्ये येईल, लोकांना सहकार्य करेल, लोकांच्या दैनंदिन प्रश्नामध्ये तुमच्या पाण्याचा, लाईटचा जो काही प्रश्न आहे त्याच्यात ते तुम्हाला मदत करतील आणि अंबाजोगाई शहराचा एक सर्वांगीण विकास करतील. असे हे दोन तरुण आपण वार्ड प्रभाग क्रमांक दोन मधून निवडलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी संकेत हा सुद्धा अंबेजोगाईचा रहिवासी आणि त्यांनी अमेरिकेत जाऊन शिक्षण घेतलं आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की आपल्याला अंबेजोगाई आणि परिसरातील तरुणांसाठी काहीतरी प्रकल्प उभा करायचा, त्या तरुणांना चांगली दिशा द्यायची, त्या ठिकाणी काहीतरी चांगलं काम नगर परिषदेच्या माध्यमातून करून दाखवायचं. असे उमदे लोक, तरुण लोक, सुशिक्षित लोक या ठिकाणी आपण उमेदवार दिले. आणि मला असं वाटतं की अनिकेतने आज जो निर्णय घेतला तो हे बघूनच घेतला की आज तरुण लोक एकदम कमी वयात त्यांनी एक चांगलं संघटन अ, अनिकेतने या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या संघटनाच्या माध्यमातून त्यांच्या खांद्याला खांदा लावून तोही विकासाच्या प्रक्रियेत सहभागी होतोय. हे या ठिकाणी अनिकेतला आम्ही पूर्णपणे मान सन्मान देऊ, त्यांना चांगल्या कामामध्ये, त्यांनी आणलेल्या विकास कामामध्ये पूर्णपणे आम्ही एक भाऊ म्हणून साथ देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो.